यंदाची Loksabha निवडणूक विलक्षण वेगळी राहिली. त्यातल्या त्यात महाराष्ट्राचा विचार केला तर महाविकास आघाडीने मारलेली बाजी लक्षात राहण्यासारखी आहे. विशेष म्हणजे या Loksabha निवडणुकीत असे काही उमेदवार होते ज्यांचा पराभव अनपेक्षित होता, पण ते विधानसभेत पुन्हा उभे राहतील असं दिसतंय. आता लोकसभेला पराभूत झालेले हे दिग्गज नेते विधानसभेच्या निवडणुकीत काय जादू करतील आणि हे नेते नेमके कोणते आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. महाविकास आघाडीकडून महायुतीच्या 3 केंद्रीय मंत्र्यांना लोकसभेत पराभव स्वीकारावा लागला. त्यातलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे raosaheb danve. आता raosaheb danve विधानसभेत देखील उमेदवारी घेऊन आमदारकीसाठी लढा देतील असं बोललं जात आहे. यामध्ये अशीही शक्यता ऐकायला येते की सिल्लोडमधून ते उभे राहू शकतात. आता गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने अब्दुल सत्तार आणि raosaheb danve यांच्यात वाद दिसून येतोय तो लक्षात घेता raosaheb danve हे अब्दुल सत्तार यांना पाडण्यासाठी तिथून उभे राहू शकतात. दुसरे महत्त्वाची बाब म्हणजे अब्दुल सत्तार हे काँग्रेसमध्ये परत येतील असंही बोललं जात आहे. म्हणजेच महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये दानवे आणि सत्तार यांचे रूपाने थेट लढत होऊ शकते अशी चर्चा आहे. यामधलं दुसरं महत्त्वाचं एक नाव म्हणजे pankaja munde. Beed लोकसभेत अतिशय चुरशीची ठरलेली bajrang sonwane आणि पंकजाताई मुंडे यांच्यातील लढत सगळ्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत होती. यात पंकजाताईंना पराभव स्वीकारावा लागला, पण विधानसभेत मात्र त्या पुन्हा एकदा नव्या दमानं निवडणुकीत उतरतील आणि त्यासाठी त्यांनी आभार दौऱ्याच्या माध्यमातून पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर देण्यास सुरुवात केली असल्याची चर्चा आहे. यामध्ये तिसरं एक नाव येतं ते म्हणजे सुधीर मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवार यांना प्रतिभा धानोरकर यांच्याकडून मोठा पराभव स्वीकारावा लागला. आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की मुळात ते आमदार आहेत आणि राज्याच्या राजकारणात सक्रिय राहण्याची त्यांची इच्छा असल्याचं बोललं जातं. विशेष म्हणजे लोकसभेची निवडणूक लढवण्याची त्यांची इच्छा नव्हती, पण पक्षश्रेष्ठींच्या आदेशाने त्यांना ती लढवावी लागली. आता राज्याच्या राजकारणात सक्रिय राहण्यासाठी ते पुन्हा vidhansabha निवडणूक लढवतील असं बोललं जातंय. या पुढचं नाव आपल्याला सांगता येईल ते म्हणजे चंद्रकांत खैरे. चंद्रकांत खैरे हे शिवसेनेचं मोठं नाव आहे. छत्रपती संभाजीनगरचा बालेकिल्ला अनेक वर्ष कायम ठेवण्यामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. पण 2019ला जलील यांच्याकडून तर 2024ला शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. शेवटची निवडणूक जिंकण्याचं त्यांचं स्वप्न अधुरं राहिलं असलं तरी विधानसभेच्या माध्यमातून ते प्रतिनिधित्व करू शकतात असं बोललं जाते. आता छत्रपती संभाजीनगरमधील 2 आमदार शिंदे गटाकडे वळल्यामुळे त्यांना टफ फाईट देण्यासाठी चंद्रकांत खैरे हा चेहरा अत्यंत महत्त्वाचा ठरू शकेल अशीही शक्यता वर्तवली जाते. यानंतरचा महत्त्वाचं नाव म्हणजे Ravindra Dhangekar.
कसब्यात काँग्रेसचा झेंडा रोवल्यानंतर लोकसभा निवडणुकीतही धनगर पॅटर्न चालेल असं बोललं जात होतं, पण मुरलीधर मोहोळ यांनी बाजी मारली. आता आपल्या पदावर कायम राहण्यासाठी आणि राज्याच्या राजकारणात वजन वाढवण्यासाठी धनगर पॅटर्न कमबॅक करेल असं बोलल्या जाते. अर्थातच Ravindra Dhangekar पुन्हा एकदा vidhansabha निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. यातलं पुढचं नाव म्हणजे शशिकांत शिंदे. शशिकांत शिंदे यांनी साताऱ्यातून लोकसभा निवडणूक लढवली, मात्र उदयनराजे यांच्याकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. राष्ट्रवादी शरद गटाचा एक प्रतिभावंत चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि ते पुन्हा एकदा आमदारकी लढवतील आणि शरद पवार गटाची विधानसभेतील ताकद लढवतील अशी चर्चा आहे. यात आणखीन एक महत्त्वाचं नाव आपण घेऊ शकतो, ते म्हणजे imtiyaz jaleel. ते 2014ला आमदार म्हणून छत्रपती संभाजीनगरमधून निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली. मतांच्या विभाजनामुळे ते निवडून आले. मात्र 2024ला त्यांना दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यामुळे ते पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगर मध्य किंवा छत्रपती संभाजीनगर पूर्वमधून निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. आता महाराष्ट्राच्या राजकारणातले हे प्रसिद्ध असलेले चेहरे पराभूत झाले असले तरी विधानसभेमध्ये ते बाजी मारतील का? याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.